संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणारी निर्भया घटनेची पुनरावृत्ती करणारी घटना रोहा तालुक्यात 26 जुलै 2020 रोजी घडली होती. यामध्ये 14 वर्षीय निष्पाप बालिकेवर 6 इसमांनी दुष्कृत्य केल्याचा गुन्हा रोहा पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी सरकारमार्फत विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली होती. सरकारतर्फे ही केस फास्ट ट्रॅकवर चालवण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र या प्रकरणाचा निकाल सुमारे 5 वर्षांनी गुरुवार दिनांक 8 मे 2025 रोजी जाहीर झाला आणि पुन्हा एकदा मोठा धक्का बसलाय. कोर्टानं या प्रकरणातील आरोपींची निर्दोष सुटका केली आहे. या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी अनेक राजकारणी, समाजसेवक, सामाजिक संस्था यांनी रस्त्यावर उतरून आंदोलनं केली होती. मात्र न्यायालयीन निकाल फारच धक्कादायक लागला. यामुळे पीडितेची बाजू मांडण्यास सरकारी वकील उज्ज्वल निकम कमी पडले का? तपासात काय त्रुटी होत्या? तपास पोलीस अधिकाऱ्यांची भूमिका संशयास्पद आहे की मग घटनाच घडली नाही, असा सवाल
पण असं काय एवढं घडलं का कुठले असे वकिलांची फौज होती का त्यांनी त्यांना निर्दोष सोडलं? आपल्याकडे तर सगळं काय होतं, कुठलीच नव्हती.
जनतेतून उपस्थित होत आहे.
एक सामान्य वकील सगळे.
रोहा तालुक्यातील सर्व समाजातून संतापाची लाट उसळल्याचं चित्र शनिवारी पाहायला मिळालं.
मुक्तता झाली जरी असली तरी पुढे आपल्याला अनेक पर्याय आहेत. त्यामुळे माझी विनंती राहील की त्यावेळचे जे विरोधी पक्ष नेते होते, शेवटी विरोधी पक्ष नेता त्यावेळी मोठी बाजू.
आरोपींची निर्दोष सुटका होण्याचा निकाल दुर्दैवी आहे. तपास यंत्रणेचा आम्ही निषेध करतो असं म्हणत शनिवारी सकाळी रोहा येथे आयोजित पत्रकार परिषदेत उपस्थित मराठा समाजासह सर्व बहुजन समाज आणि सर्वपक्ष नेत्यांनी मंगळवारी रोहा पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्याचे संकेत दिल्याने खळबळ उडाली आहे. नामदार आदिती तटकरे यांनी देखील आपल्या ट्विटमध्ये नाराजी व्यक्त करत पीडितेच्या कुटुंबाला योग्य न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही पूर्णपणे कटिबद्ध असल्याचं आश्वासन दिलंय. पीडितेला न्याय देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू, प्रसंगी आक्रमक पवित्रा घेऊ अशी भूमिका माजी नगराध्यक्ष समीर शेडगे यांनी यावेळी व्यक्त केली आहे.